सर्व कापूस उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जर तुम्हाला रोजचे कापसाचे अपडेट बघायचे असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला नक्की विसरू नका, जेणेकरून आपल्याला रोजचे कापूस लाईव्ह बाजारभाव मिळत राहील. चला तर आज जाणून घेऊया आपली हातातले आपले कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती शिंदे सेलू, आवक होती 820 क्विंटल, किमान दर मिळाला 7,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7,100 रुपये, तर कमाल दर मिळाला 7,130 रुपये. दुसरी बाजार समिती पुलगाव, आवक होती 2,310 क्विंटल, किमान दर मिळाला 6,900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7,000 रुपये, तर कमाल दर मिळाला 7,175 रुपये. समुद्रपूर, आवक होती 644 क्विंटल, किमान दर मिळाला 6,750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6,900 रुपये, तर कमाल दर मिळाला 7,040 रुपये. मालेगाव, आवक होती 718 क्विंटल, किमान दर मिळाला 6,750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6,850 रुपये, तर कमाल दर मिळाला 6,950 रुपये. पाथर्डी, आवक होती 450 क्विंटल, किमान दर मिळाला 6,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6,500 रुपये, तर कमाल दर मिळाला 6,800 रुपये. नेर परसोपंत, आवक होती 11 क्विंटल, किमान दर मिळाला 6,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6,800 रुपये, तर कमाल दर मिळाला 6,800 रुपये. किनवट, आवक होती 40 क्विंटल, किमान दर मिळाला 6,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6,850 रुपये, तर कमाल दर मिळाला 6,900 रुपये. नंदुरबार, आवक होती 300 क्विंटल, किमान दर मिळाला 6,700 रुपये, कमाल दर मिळाला 6,950 रुपये.